shaley aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण balbharti मराठी या पाठ्यपुस्तकातील जमाडी जम्मत हा पाठ घेणार आहोत. आई, एकदा की नाही मी खूप खूप गंमत करणार. मी चिवचिव चिमणी होणार. हसू नकोस हं. सकाळी दूध घेतलं की मी अंगणात जाईन, तिथं चिमणी होईन आणि भुरकन उडून पारिजातकाच्या झाडावर बसेन. तू अंगणात येशील तेव्हा मी झाडाच्या पानात लपेन आणि चिवचिव करीत तुला हाका मारीन. चिवचिव, मी बघ कुठं आहे. चिव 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 चिव. तू आपली झाडाकडे पाहशील पण तुला कळणारच नाही. तू म्हणशील, काय चिवचिवाट चाललाय. तू आरशासमोर उभी राहशील, केस मोकळे करून वेणी घालशील, तेव्हा मी भुरकन आत येईन आणि आरशातील चिमणीवर टकटक करून उडून जाईन. तू दचकशील, म्हणशील, काय ही चिमणी त्रास देत आहे. मी आपली खिडकीच्या दारावर बसेन, चिव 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 करत राहीन. तुला कळणारच नाही की ही तर आपली बेबीच आहे. तू स्वयंपाक करायला लागशील ना, तेव्हा मी भुरकन उडून तिथं येईन, फिरत राहीन इकडून तिकडे तिकडून इकडे, चिव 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 करीत. मी मधूनच तुझ्या डोक्यावरून उडत जाईन, इतक्या जवळून की तुझ्या केसांना माझे पंख लागतील. तू तर घाबरूनच जाशील, हात वर करून म्हणशील, काय मेलीनं उच्छाद मांडलाय. मी खूप हसेन, चिव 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 चिव. तुला कळणारच नाही की ही चिमणी म्हणजे. दुपारी तू धान्य निवडत बसशील, तिथंही मी येईन. झरकन खाली येऊन पुढ्यातले दाणे चोचीनं टिपीन आणि भुरकन उडून जाईन. तू रागानं मला हाकलायला उठशील तर मी उंच तारेवर बसून मस्त झोके घेत राहीन आणि म्हणेन, चिव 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 चिव. कशी गंमत केली एका माणसाची. संध्याकाळी दिवे लागणे झाली की तू मला हाका मारशील, बेबी आज दिवसभर बाहेर खेळलीस, आता घरात ये बघू. मी घरात येईन पण चिमणी म्हणूनच. दिवाणखान्यात येईन आणि तसबिरीच्या चौकटीवर बसून तुझ्याकडे टकमक टकमक पाहत राहीन. तू म्हणशील, अजून ही बया इथंच. मला बाहेर घालवण्यासाठी तू टाळ्या वाजवशील, शुकशुक करशील. मग मी आणखी गंमत करीन. मी तसबिरीवरून उठेन आणि वेड्यासारखी या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत जोरानं उडायला लागेन. भर भर. तू रागावशील, घाबरशीलही अन मोठ्यानं ओरडशील, बेबी कुठं आहेस तू? आपली मोठी काठी घेऊन ये पाहू. ही चिमणी आज फारच सतावते आहे. मी भुरकन उडून बाहेर जाईन आणि काय करीन माहीत आहे? पुन्हा आपली बेबी होईन नेहमीसारखी. मग काठी घेऊन दिवाणखान्यात धावत येईन आणि म्हणेन, आई ही घे काठी, कुठं आहे ग चिमणी? तू इकडे तिकडे पाहशील, तसबिरीवर, कपाटावर, दारावर, पण चिमणी दिसायचीच नाही.
तू म्हणशील, गेली वाटतं बया. तुला कळणारच नाही की ती बया तुझ्या समोरच उभी आहे. तुला कधी समजायचं नाही की आपली बेबीच चिमणी झाली होती. रात्री तुझ्या कुशीत झोपताना मी खूप खूप हसेन. तू म्हणशील, का गं हसतेस? पण मी मुळीच सांगणार नाही आमची ती जमाडी जम्मत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.